नमस्कार मित्रांनो, आपण परत एकदा आलो आहोत बीड रेल्वे स्टेशनला नवीन अपडेट घेऊन. तर आता आपल्या इकडं नवीन अपडेट आलेली आहे बीड रेल्वे स्टेशनला, तुम्हाला दाखवतो. हे बघा, बीड रेल्वे स्टेशनला इलेक्ट्रिकचे पोल आता लावण्यात आलेले आहेत. बऱ्याच दिवसापासून काम रखडलेलं होतं रेल्वे स्टेशनचं. पुढे ट्रेन पण आलेली आहे एक, जी नवीन पटरी घेऊन येते, ती ट्रेन आलेली आहे. ती ट्रेन काल आलेली आहे, काल रविवारी. तर ही ट्रेन पुढे वडवणीकडे जाणार आहे, नवीन पटरी घेऊन आलेली. तर आपण बघूयात काय काय काम झालेलं आहे नवीन. हे बघा, हे नवीन पोलचे काम झालेले आहेत, इलेक्ट्रिफिकेशनचे पोल आहेत हे. आणि आता हे इलेक्ट्रिफिकेशनचं जे काम आहे ते खूपच फास्ट आणि जलद गतीने होत आहे. बऱ्याच दिवसापासून हे इलेक्ट्रिफिकेशनचं काम रखडलेलं होतं बघा, पण आता हे काम पूर्णत्वास आल्यासारखं दिसतंय. आता हे खंबे वगैरे लावले गेलेले आहेत. आता यावर तारा जोडणं आणि बघा ही बीड रेल्वे स्टेशनची पाटी किती भारी वाटतंय. तर हे खंबे लावले गेलेले आहेत, त्याला फक्त आता तार जोडणं बाकी आहे. तार जोडण्याचं एक काम आता जवळपास खोकरमोहच्या पुढेपर्यंत आलेलं आहे, लवकरच बीडपर्यंत येईल ते आणि खूपच स्पीडने काम होतं आहे. हे बघा, आपण गेल्या वेळेस आलो होतो तेव्हा स्ट्रीट पोलचं काम चालू होतं, आता हे स्ट्रीट पोल पण लावले गेलेले आहेत, बघू शकतात. बरेच दिवस झालं काम रखडलेलं होतं, इथं बीड रेल्वे स्टेशनला काहीच काम दिसत नव्हतं, पण आता बरंच काम झालेलं दिसतंय आणि स्पीडही वाढलेली आहे. हा हा बघा बीड रेल्वे स्टेशन समोरचा पार्किंगचा एरिया आहे. इथे लागणारे सामान वगैरे वायर वगैरे टाकलेले आहेत. हा रोड झालेला आहे, हा खूप दिवस झाले झालेला रोड. स्ट्रीट पोल पण आता जोडलेले आहे, बघू शकता मित्रांनो. हे बघा, ही रेल्वे आलेली नवीन, जी नवीन पटरी घेऊन आलेली आहे. ही रेल्वे आता पुढे वडवणीपर्यंत जाणार आहे. आणि हा असा आता बीड रेल्वे स्टेशनचा परिसर दिसत आहे, जो फारच आता वेगळा दिसत आहे. कारण या अगोदर जेव्हा जेव्हा आलो तेव्हा तेव्हा फारच म्हणजे काहीच दिसत नव्हतं. एकदमच असं की आता आपल्या बीडच्या रेल्वेचं काम होतंय की नाही असंच वाटत होतं. पण आता हे बघून, चित्र बघून खरंच खूप आनंद वाटला, खूप छान वाटतंय. हे काम आता वडवणीपर्यंत चालू आहे. मध्ये जे काम अडकलं होतं ते जवळपास विघनवाडी ते बीड या रेल्वे स्टेशनपर्यंतच काम रखडलेलं होतं. जे फारच म्हणजे खूपच कमी स्पीडनेच चालत होतं. पण आता याचं काम फारच आता स्पीडने चालू आहे. बघा, हे पोलचं काम लावणं चालू आहे. काम खूप स्पीडने चालू झालेलं आहे आता.
नहीं, वो बोल रहा है कि आधा घंटा भी है तो बोल रहा है आधा घंटे में सारे निकाल देगा.
हा आहे परळीकडे जाणारा रोड आणि ही आलेली आहे ट्रेन वडवणीकडे जाण्यासाठी नवीन पटरी घेऊन. आणि हा आहे अहिल्यानगरकडे जाणारा रेल्वे पटरी. बऱ्याच दिवसांनी रेल्वे आली बीड रेल्वे स्टेशनला आणि बऱ्याच दिवसांनी आता बीड रेल्वे स्टेशनला आहे, पण एक आता नवीन गोष्ट दिसते. काही दिसत नव्हतं आज आठ पंधरा दिवसापूर्वी, पण आता खूपच वेगळंच दिसतंय. हे बघा, इकडे पोल लावायचं काम चालू आहे, स्ट्रीट पोलचं.
बघू शकता तुम्ही, स्ट्रीट पोल लावायचं काम चालू आहे. आपले जिल्ह्याचे पालकमंत्री जे बोलले होते सतरा सप्टेंबरला बीड रेल्वे स्टेशन चालू क- या स्टेशनवर रेल्वे चालू करायची, तर त्याच अनुषंगाने मला वाटते की काम खूपच जोरात चालू आहे स्पीडमध्ये. कदाचित जर अशी स्पीड राहिली तर होऊ शकतं काम. स्ट्रीट पोलचं काम. हे बीड रेल्वे स्टेशन खूप छान वाटतंय, कारण हे चित्र दिसत नव्हतं, आता हे प्रत्यक्षात दिसू लागले. आणि यापुढे तर वडवणीपर्यंत तर काम जवळपास खंब्याचं काम बरेच जागेवर झालेलं आहे, त्यामुळे इथून पुढे तर जास्त वेळ लागणार नाही इलेक्ट्रिफिकेशनच्या कामाला. मेन काम अडकलेलं जे होतं ते विघनवाडी ते बीड या सेक्शनमध्येच होतं, जवळपास तेही आता पूर्णपणे पूर्ण होत आहे. खूपच भारी वाटतंय. बघा इकडे बी पाईपलाईनचं काम चालू आहे आणि या साईडला जे अंडरग्राऊंड पास आहे जाण्यासाठी तिकडेही साफसफाई केलेली आहे, एकदम दबाई केलेली आहे. आणि बघा स्ट्रीट पोलचं काम चालू आहे. एकंदरीत आता स्पीड वाढलेली आहे, कामाची गती खूपच वाढली आता बीड रेल्वे स्टेशनला. बघा इथं हे स्ट्रीट पोल लावण्याचं काम चालू झालं आहे.
सामने आगा थोड़ा.
सध्याला तर असं वाटतं की मला फक्त हे एक आणि दोन प्लॅटफॉर्मच चालू करणार आहेत आणि पुढे चालून मग हळूहळू पुढचे राहिलेले दोन प्लॅटफॉर्म ते चालू केले जातील. पण सध्याला तुर्तास तर ह्या दोन प्लॅटफॉर्मचंच काम चालू आहे आणि बघूयात पुढे अजून काय काय नवीन गोष्टी होतात त्या. पण सध्याला तर असं वाटतं की हे फक्त दोन प्लॅटफॉर्मच चालू केले जातील. इकडे बघा, इकडेही अजून एवढं काही काम झालेलं नाही. हा बाजूला भराव पण केलेला नाही बघा.
ते दोन प्लॅटफॉर्मच्या जागेवरच फक्त इलेक्ट्रिफिकेशनचे जे खंबे असतात ते लावलेले आहेत. पलीकडल्या साईडला काहीच नाही आहे. आणि खरंच खूप स्पीडनेच काम होतं आहे, त्यात शंका नाही. बघूयात अजून पुढे काय काय नवीन होतं आहे ते. गेल्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं तेव्हा सिग्नलिंगचं काम चालू होतं. आता आठ दिवसापूर्वीच सिग्नलिंगचं कामचा जो व्हिडिओ होता तो दाखवला होता तुम्हाला. आणि आठ दिवसानंतर बघा हे जे इलेक्ट्रिफिकेशनचे खंबे आहेत ते बीडपर्यंत आलेले आहेत. मला वाटतं आता अजून आठ दहा दिवसांनी बीडपर्यंत जे इलेक्ट्रिफिकेशनच्या तारा आहेत त्या येतील, यात शंकाच नाही असं मला वाटतं आहे. बघूयात आपण काय काय होईल ते. तुम्हाला नक्कीच नवीन अजून अपडेट दाखवत जाईल मी आणि वेगवेगळे अपडेट तुम्हाला नक्कीच या चॅनलवर बघायला मिळतील. नमस्कार मित्रांनो, बरेच दिवसांनी मला हे आमचे गावचे मित्र सगळे भेटले आम्हाला. बघा, चराटा गावचे सगळे मित्र भेटलेत आम्हाला, बरेच दिवसांनी भेटले. हे जे रेल्वे पुलाचे जे काम आहे ते काम हे करतात आणि बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडे आहेत.
करतो आम्ही. हां, करतो आम्ही.
तसं बघूयात आपण त्यांच्याकडे काय काय आहे ते विचारूयात.
सर, आम्ही पुलाचे कामं जे रिलिंग ते हे का त्याचे कामं करतो. वेल्डर आहेत आम्ही. हो सर.
आणि हे जे चराटा पुलाचं जे काम आहे ते आता पाडण्यात आलेलं आहे, ते आता नवीन बांधून भेटणार आहे का?
हां. हो सर. हो, भेटणार आहे सर.
आता ते काम कधी चालू होईल असं?
सर, अंदाजे नाही का ते आता ते थोडं मागं पडलेलं आहे. कशामुळं एक तर अगोदर खर्च केला त्यांनी, एक चुकीचं काम केलेलं होतं. नंतर काहीतरी नाही का पण त्याच्यावर तडजोड चालू आहे. आता ते पाडायचं काम चालू आहे त्यांचं. हा सर. आता ह्याच्यानंतर
तर बघा अशा प्रकारे म्हणजे आपलं जे चराटा रोडला चराटा गावाला जाणार जे आहे पूल, तो पहिला बांधलेला होता, पण तो चुकीचा बांध बांधण्यात आला, त्याच्यामुळे तो आता परत पाडण्यात आलेला आहे.
चुकीचं काम झालेलं आहे सर. चुकीचं झालेलं आहे. हा सर.
आणि आता यांच्या म्हणण्यानुसार तो आता नवीन बांधून भेटणार आहे.
हा.
तर बघूयात आता किती, त्याला तर लगेच बांधता होणार नाही, पण होईल, वेळ लागेल त्याला थोडा. तर पाहूयात किती वेळ लागेल.
नाही अडचण सर, अडचण तर आहे ती का म्हणून की नाही का इथून तिथून नाही का सगळे ब्रिज झालेले इथं, आणि इथं थोडं नाही का त्यांनी ते थोडं टाकलेलं आहे, ते ब्रिज व्हायला पाहिजे.
हो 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 हो
पाठपुरावा करतील तर आमच्या गावाले लोक व्हायला पाहिजे सर.
होऊन जाईल. <laughs> आपल्या गावचंच आहे हे सगळं आता. आणि खरंच खूप दिवसानंतर आमच्या गावचे ते, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शिका मैरा आहे. हां सर.
खूप दिवसापासून प्रतीक्षा होती अ, ह्या बाबीची की इलेक्ट्रिक पोल कधी लागले जातात, कधी होतं इलेक्ट्रिकचं काम. तर आता हे बीडपर्यंत पोहोचलेलं आहे इलेक्ट्रिकचं काम. आता फक्त तार लावणं बाकी आहे. जे इलेक्ट्रिकच्या तारा असतात ते लावणं बाकी आहे आणि ते काम जवळपास आता खोकरमोहच्या पुढे आलेलं आहे. आता ते हळूहळू असंच पुढे पुढे येत जाईल आणि बीडपर्यंत येईल. तर अ, खूपच अ, छान वाटतंय आणि खूपच चांगलं वाटतंय. सध्याला हे अपडेट आहे नवीन आणि हे अपडेट खरंच खूप सुखावणारं आणि आणि आनंददायी आहे असं मला वाटतं. आणि सध्याला एवढंच दाखवतो आणि तुमची रजा घेतो. चला तर मग बाय.